तर नक्कीच आपण सिक्वेन्स सांगूयात. सुपर सिक्सचा बोकरपाडा विपक्ष माडप हा पहिला मॅच होईल. त्यानंतर चिंचवली परळी या मॅचमध्ये जो जिंकेल त्यांची मॅच असेल बीड विपक्ष. त्यानंतर तिसरी मॅच सुभाषनगर विपक्ष महड. नक्कीच याची नोंद घ्यायची आहे, सुभाषनगर विपक्ष महड. तर नक्कीच आता 3 षटकांचा सामना असेल. सलामीचे 2 फलंदाज संदेश पाटील साथीला आकाश पाटील. या संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये या दोन्ही फलंदाजांनी अक्षरशः विध्वंस मांडला. असे 2 फलंदाज मैदानामध्ये रवाना होतात बॅटिंगसाठी. ऑपोजिटला पाहिलं तर मितांश 11 परळी संघ आहे आणि त्यांच्या ऑपोजिट खेळताना घरच्या राजा परदेशी साहेबांचा हा संघ आहे आणि त्यांच्यासोबत जर पाहिलं तर घरच्या मैदानावर खेळताना जय हनुमान चिंचवली गोहे हा संघ. या मैदानाचा बराचसा अनुभव पाहिला तर संदेश पाटील आणि त्याचबरोबर आकाश पाटील यांना आहे. पण त्यांच्यासमोर जर पाहिलं तर त्यांचेच भाऊजी म्हणजे पाहिलं तर शिवा दळवी यांची टीम आहे. राजा परदेशी यांनी पॅक केलेला संघ मितांश 11 परळी संघ. 3 षटकांचा सामना असेल. स्ट्राईक एंडला फलंदाज आपण पाहतोय तो म्हणजे आकाश पाटील आणि नॉन स्ट्राईक एंडला संदेश पाटील. चला विनंती आहे संदेश पाटील लवकरात लवकर आपण मॅच चालू करायची आहे. आपण आपल्या पॉपिंग क्रीजवर त्वरित जायचं आहे. बॉलिंग ट्रॅकवर आपण गोलंदाजाला पाहतोय, ऋतिक यांना पाहतोय. चांगली गोलंदाजी करावी लागेल. समोर पाहिलं तर घरच्या मैदानावर खेळताना आकाश पाटील कव्हर ड्राईव्हचा बादशाह म्हणून त्याची नक्कीच गणना केली जाते या संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये. असा फलंदाज आहे. आणि त्यासोबत पाहिलं तर संदेश पाटील.
फील्ड रिस्ट्रिक्शन आपण पाहिलं तर पहिलं P1चं षटक, P1च्या षटकामध्ये कीपर एकदम अतिशय क्लोज किपिंग करतोय आणि फलंदाजाला दडपणामध्ये ठेवण्याचं काम जरूर करेल. पहिलाच बॉल आणि या पहिलाच बॉल कट केलाय, परंतु शटरमॅनला बॉलला अडवलं जातोय. कोणत्याही प्रकारे धावणी आहे. पहिल्या बॉलवर डॉट बॉल टाकतोय तो गोलंदाज ऋतिक. मागील दोन मॅच मध्ये ज्या प्रकारचा फॉर्म नक्कीच घेऊन आले तशाच प्रकारचा फॉर्म या मॅच मध्ये सुद्धा या गोलंदाजाकडे तसाच तयार आहे. आकाश पाटील आहे समोर आणि आकाश पाटीलच्या विरुद्ध पाहिलं ऋतिक कशा प्रकारे बॅटल रंगणार, हे बॅटल नक्की मजेशीर असेल. आकाश पाटीलच्या पाठीराखे सुद्धा पाहिलं तेवढंच इथे मैदानाच्या बाहेर त्याच्यासाठी टाळ्या वाजवण्याचं काम करतात. इथे आडवा बॅटने फटका खेचायचा प्रयत्न केलाय, थोडासा कट करण्याचा प्रयत्न केला आणि बॉल जाऊन विसावला कीपरच्या हातामध्ये. बॅक टू बॅक दोन डॉट बॉल टाकतोय गोलंदाज. खूप चांगली पाहिलं तर गोलंदाजी करतोय. जशा प्रकारे या परळी संघाने अपेक्षा ठेवली होती तशीच अपेक्षा इथं पूर्तता करतोय तुमचे गोलंदाज. तिसरा बॉल, खूप चांगलं कीपिंगचं काम इथं पाहिलं. शिवा दळवीने विकेट मिळवले, विकेट जातीये, स्टंपिंगची wicket. Akash Patil back to the dugout. Patil, ज्या आकाश पाटीलची आपण सुरुवातीला थोडीशी तारीफ केली होती की कव्हर ड्राईव्हचा बादशाह म्हणून ज्याला ओळख आहे, तो आकाश पाटील थोडा शांत बसला, परंतु प्रामुख्याने ऋतिकचं कौतुक करावे लागेल आणि त्याच्यासोबत जर पाहिलं तेवढी चांगली साथ दिली ती म्हणजे या कीपरने शिवा दळवी. लगातार 3 बॉल बॅक टू बॅक 3 ball dot टाकण्याची किमया इथं करताना आपण पाहतो म्हणजे ऋतिकला. अभिजित आलेत आणि पहिलाच बॉल हा पाहिलं तर चौथा बॉल डॉट टाकण्याचं काम करतोय ऋतिक. हे मेडन षटक होईल का या टुर्नामेंट मधलं? बहुतेकदा पहिलं मेडन षटक असावं. टाकण्याची किमया करू शकतो का? 4 बॉल अद्याप तर पाहिलं तर डॉट गेलेत, एक विकेट सुद्धा आली आहे. पहिलं षटक आणि पहिलं षटक चांगल्या प्रकारे हाताळताना आपण पाहतो ऋतिकला. यानंतरचा बॉल एज लागलीये का? अपील केलीये. फलंदाज मैदानाच्या बाहेर येताना आपण पाहतोय. या पहिल्या षटकामधील पाहिलं तर दुसरा विकेट जाताना पाहतोय. 5 बॉल डॉट, त्यामध्ये 2 विकेट. खूप चांगली गोलंदाजी करताना आपण ऋतिकला पाहतोय. जे हवं होतं परळी संघाला ते आता कुठेतरी मिळताना पाहतोय. आणि घरच्या मैदानामध्ये खेळताना मागच्या मॅच मध्ये ज्या प्रेक्षकांचा आवाज वाढला होता तो आता आवाज शांत झालाय आणि त्यांना शांत करण्याचं काम कोणी केलं असेल तर ऋतिक या खेळाडूने केलंय. डीजे.
वर्षी.
किमियागिरी करतोय हा गोलंदाज आणि त्याची संपूर्ण टीम. ऋतिक पाहिला तर मेडन षटक टाकण्याच्या उंबरठ्यावर आपण पाहतोय. पॉइंटच्या डोक्यावरून बॉलला फटका खेचलाय, बॉल चाललाय सीमा लगत. दोन क्षेत्ररक्षक धावता, शेवटच्या क्षणामध्ये बॉलला अडवायचा प्रयत्न जरूर केलाय आणि बॉलला अडवण्याचं काम सुद्धा केलंय. खूप चांगलं क्षेत्ररक्षकाचा एफर्ट दाखवलाय. या दोन धावा जरूर कंप्लीट केल्यात. पंचांचा इशारा या नक्कीच चेक केला जाईल, चेक केला जाईल. तिसऱ्या पंचांकडे भूमिका वर्ग केली आहे. हा चौकार आहे की हा नक्कीच सेव्ह केला आपल्या टीमसाठी दोन धावा. खूप चांगलं फिल्डिंगचं एफर्ट आपण पाहिलं या मितांशी 11 परळी या संघाकडून. एक चांगला फटका खेचला होता जरूर, परंतु शेवटच्या क्षणामध्ये बॉल अडवण्याचा प्रयत्न केलाय आणि हा सक्सेसफुल आहे का? सर ऑनफिल्ड डिसिजन काय आहे? इथे लाईन क्लिअर दिसत नाहीये. दोन धावा. ओके, नक्कीच आपला डिसिजन आपण स्टे ठेवा.
या दोन धावा, या दोन धाव्यांच्या मदतीने आपण पाहिलं तर पहिलं षटक संपले. पहिल्या षटकांती धावफलकावर ऋतिकने फक्त खर्च केला 2 धावा, 2 विकेट सुद्धा मिळवल्यात. नवीन गोलंदाज आता मैदानामध्ये येईल. दुसरं षटक वैयक्तिक खात्यामध्ये पहिलं षटक घेऊन येईल आणि आपल्या संघासाठी दुसरं षटक जशी ऋतिकने गोलंदाजी केली तशी गोलंदाजी करावी लागेल. परंतु प्रवीण सर जर पाहिलं तर समोर एक धाकड फलंदाज, या खालापूरचा डेव्हिड वॉर्नर म्हणून ज्याची गणना केली जाते असा फलंदाज संदेश पाटील. पहिलाच बॉल संदेशच्या बॅटमधून बॉल बराच काल हवेत आणि हा बॉल गेलाय सीमा रेषा बाहेर. बिग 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 षटकार. आयवा कॉस्टला फक्त शुभमसाठी 5000 रुपये आहेत, बाकीच्यांसाठी 500 रुपये लावावेत असं वाटतंय. 500 रुपयाचे कॅश प्राईज आहे, चालू आहे. जर आयवा कॅच कोणी घेतला, षटकारच्या बाहेर जर कॅच घेतला तर 500 रुपयाचं कॅश प्राईज. फक्त शुभमसाठी 5000 रुपयाचं कॅश प्राईज. पहिला बॉल षटकाराच्या दिशेने, दुसरा बॉल सुद्धा खूप चांगला फटका खेचलाय, परंतु या बॉलला 38 सर्कल मध्ये अडवला जातोय. दुसरा बॉल डॉट. एक बॉल जरी षटकार मारला त्यानंतरच्या बॉलला थांबवलंय. तुम्ही संदेश पाटील जरी असाल तरी मी सुद्धा पाहिलं तर अल्पेश दळवी आहे. मी सुद्धा पाहिलं तर सुधागड तालुक्यामधला एक दर्जेदार खेळाडू आहे, त्याचा उत्तम नमुना इथे दाखवून देतोय. खूप चांगली बॅटल रंगेल, दोन्ही तेवढेच खेळाडू ताकदवर. बॉल वेगात होता परंतु नियंत्रण नव्हतं, बॉल जातो वाईटच्या दिशेने. एक धावेने पाहिलं तर टीमच्या टोटलमध्ये वाढवतीये 9. 3 षटकांचा सामना आणि 3 षटकांच्या सामन्यामध्ये पहिलं षटक तर अतिशय चांगलं असं ऋतिकने नक्कीच हाताळलं होतं. खर्च केल्या 2च धावा आणि विकेट सुद्धा 2 मिळवल्या जरूर होत्या. पण त्यानंतर संदेश पाटीलला आता संधी मिळाली आणि संदेश पाटील असा खेळाडू आहे, त्याला मिळालेल्या संधीचं सोनं कसं करायचं त्याने नेहमीच जाणलंय आणि आजही घरच्या मैदानामध्ये त्याची बाट तळपतीये. मागे मारण्याचा प्रयत्न, बॅटची एज, विकेट जातीये. तिसरी विकेट आपण पाहिली जाताना किपरने पकडलाय झेल, संपलाय संदेश पाटीलच्या या इनिंगचा खेळ.
भारी पडला आपण पाहिलं अल्पेश दळवी, सुधागड तालुक्यातला पाहिला तर एक आहे कोहिनूर हिरा, तो संदेश पाटीलला बाद करण्यामध्ये यशस्वी ठरतोय. खूप चांगली कीपिंगची भूमिका आपण पाहिली तर शिवा दळवी यांनी पार पाडले. आपल्या पाहिलं तर सासूरवाडीला खूप चांगली त्यांची टीम खेळते, त्याचबरोबर शिवा दळवी यांची फिल्डिंग तेवढी लाजवाब होताना आपण पाहतोय. अल्पेश दळवी एक षटकाराला, त्यानंतर पाहिलं तर संदेश पाटील यांना बाद करण्यामध्ये यशस्वी ठरले. धावसंख्येचा विचार करता 9 धावसंख्या. नवीन फलंदाज रोहित पाटील डावखुरे फलंदाज यांच्याकडून आता अपेक्षा असेल, आठवावा लागेल. पण पाहिलं तर थोड्या दिवसापूर्वी झालेल्या NP ग्राउंडच्या मैदानामध्ये रोहितनी जी बॅटिंग केली होती तशी बॅटिंग घरच्या मैदानावर करावी लागेल. ऑनसाईडला फटका खेळण्याचा प्रयत्न मानस होता, परंतु पाहिलं तर खूप वेगवान गोलंदाजी आणि या वेगवान गोलंदाजीवर पुढे उत्तरच नव्हतं. हा बॉल जातो तो म्हणजे डॉट रूपामध्ये. आता दोन्ही फलंदाज एकमेकांसोबत पाहिलं तर विचार विनिमय करतील, कारण की कशा प्रकारे फेस करावं या गोलंदाजांना. अक्षरशः पाहिलं तर सुधागड एक्सप्रेसचे सर्व गोलंदाज परली गावातून आलेत आणि जशा प्रकारे पाहिलं तर नॅशनल हायवेला कार धावतात तशा प्रकारे वेगवान गोलंदाजी करतात. ऋतिकने गोलंदाजी चांगली केली, ऋतिकच्या पाठोपाठ पाहिलं तर अल्पेशने सुद्धा तशीच गोलंदाजीचा नमुना उत्तम पेश केलाय. खूप चांगली गोलंदाजी अल्पेशच्या मार्फत सुद्धा पाहायला भेटतीये. यानंतरचा बॉल समोरून बॉलला काढलाय, बॉल चाललाय कीपरच्या हातामध्ये, हा सुद्धा येतोय dot ball, back to back dot ball टाकण्याची किमया करतोय आपण पाहिलं तर अल्पेश दळवी. खूप चांगली गोल वाईट साठी रिव्ह्यू घेतलाय बॅटिंग टीम कडून, पाहिलं तर वाईट साठी रिव्ह्यू घेतलाय. सॉफ्ट सिग्नल तर पाहिलं तर डॉट बॉल आहे, अंपायर कडून सॉफ्ट सिग्नल डॉट बॉल आहे, परंतु त्यानंतर बॅट्समन रिव्ह्यू घेण्यात आलाय. प्रवीण सर, जर का एकच रिव्ह्यू जर असेल तर बरं आहे. डॉट बॉल फेअर डिलिव्हरी आहे. नियमामध्ये पाहिलं तर एकच जर का आपण पाहिलं ना रिव्ह्यू दिला तर बरं पडेल. जर दोन दोन रिव्ह्यू दिले तर प्रत्येक ठिकाणी रिव्ह्यू घेण्याची मुभा असते. हा डॉट बॉल आणि डॉट बॉलची सांगता करतोय. रोनितला चांगलं खेळावं लागेल, रोनितला बॅटमधून धावा जमाव्या लागतील. हा सुद्धा बॉल खूप चांगला, अतिशय पाहिलं तर वेगवान आणि त्याचबरोबर चांगली गोलंदाजी केली. पुन्हा एकदा इथे रिव्ह्यू घेतलाय. एक रिव्ह्यू अनसक्सेसफुल जरूर झालाय आणि दुसरा रिव्ह्यूची घोषणा केली आहे. Umpire review.
It's a fair delivery. दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांती फक्त धावसंख्या झाली 9. बघा, हे घरचं मैदान आहे, परंतु या घरच्या मैदानामध्ये खेळताना तुम्हाला 20च्या वरती धावा करणं गरजेचं ठरेल. समोर पाहिलं तर तेवढी ताकदवर संघ आहे, समोर पाहिलं तर तेवढाच बॅटिंगचा भरणा असलेला संघ जो मितांशी लेवल परळी या नावाने खेळतो या मैदानामध्ये. आणि या मैदानामध्ये मागील दोन मॅच अतिशय चांगल्या पद्धतीने जिंकलंय आणि आता चिंचवली गोहे संघासमोर एकमेकांसमोर पाहिलं तर सज्ज झाला तो म्हणजे मितांशी लेवल परळी संघ. नक्कीच आता शिवम याने सांगितलं की थोड्या दिवसापूर्वी परळी विपक्ष चिंचवली गोहेची एक मॅच झाली होती परळीच्या मैदानावर, तिथे परळी संघ जिंकला होता. घरच्या मैदानावर परळी संघ जिंकला होता. इथे पाहिलं तर संधी निर्माण झाली होती चिंचवली गोहे संघासाठी, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काही सांगता येत नाहीये. अरे क्रिकेटचा खेळ आहे, एखादे दोन मोठे फटके नक्कीच टीम मध्ये कॉन्फिडन्स देऊन जाईल, टीमचा मोराल वाढवून ठेवू शकतो. गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय आशिष. दोन्ही टीम पाहिल्या तेवढ्या ताकदवर संघ आहे, दोन्ही टीम मध्ये तेवढे चांगले ऑलराऊंडर खेळाडू, तेवढे चांगले बॉलर्स आहेत. मॅच तर जरूर रंगणार. ऑन साईडला फटका खेळण्याचा प्रयत्न, थोडेसे नक्की जागा बनवली होती आणि बॉल मागे मारण्याचा प्रयत्न फसला, बॉल जातोय तो म्हणजे डॉट. दिशांतने मागच्या मॅच मध्ये जो मारलेला षटकार होता तो शेवटच्या क्षणामध्ये पाहिलं तर एक मॅच विनिंग षटकार ठरला होता. या मॅच मध्ये सुद्धा दिशांत तशीच बॅटिंग करावी लागेल. दोन मोठे फटके आले तर मॅच मध्ये टर्न होऊ शकतो. बॉल नक्कीच मारण्याचा प्रयत्न केला, बॅट बॉलचा संपर्क होतच नाहीये, बॉल जातोय तो म्हणजे डॉट. जसं वातावरण थंड झालं तसं पाहिलं तर चिंचवली गोहे संघ सुद्धा थंड झालाय का असं कुठेतरी वाटायला लागलंय. प्रवीण सर, काय वाटतं, तुमची कॉमेंट्री महत्वाची आहे का चिंचवली गोहे संघासाठी?
असं काही नाहीये, खेळाडू खेळ चांगला करतायत, गोलंदाज अतिशय चांगली गोलंदाजी करतायत. इथे मात्र एकच धाव मिळते, जर प्रयत्न केला असता तर 2 धावा मिळाल्या असत्या कदाचित.
खूप चांगली पाहिलं तर सर फिल्डिंग सुद्धा पाहायला भेटली.
बघा, क्रिकेटमध्ये असं म्हटलं जातं, जे मिळतंय ना, जे पदरात पडतंय ते घ्यावं लागतंय. इथे 2 धावा, जर पहिल्या धावाचा स्टार्ट चांगला असता तर 2 धावा नक्कीच पूर्ण झाल्या असत्या.
कारण की पाहिलं तर आकाश पाटील सारखा खेळाडू आहे, त्याचबरोबर पाहिलं तर रोहन ठोंबरे सारखा गोलंदाज आहे. मॅच कधी टर्न होऊ शकतो. एक एक धावेचं महत्व या मॅच मध्ये इथे पाहिलं तर चिंचवली गोहे संघाने ओळखायला पाहिजे. अरे घरचं मैदान आहे, घरच्या मैदानामध्ये आपण काही करू शकतो. तिथे यष्ट्या उद्ध्वस्त, you miss I will definitely hit. दांडी गुल करताना आपण पाहतोय विकेट जातीय फलंदाज Ronit back to the dugout.
गेले.
पहिलाच बॉल अतिशय पाहिलं तर देखना फटका मारलाय. बॉलरच्या पेसचा वापर केला, बॉलला पडवला बाउंड्रीलाईनच्या बाहेर. दुसरा फटका रिव्हर्सच्या माध्यमात तिथेच अवलंबलं आणि हाही बॉल बॅक टू बॅक दुसरा बॉल सीमारेषा बाहेर, चौकार.